पुले पुने नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नगर येथील उपकेंद्राचे उद्घाटन पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न नव्या शैक्षणिक धोरणांच्या अंमलबजावणीमध्ये कौशल्य शिक्षणाला दिलेले प्राधान्य विचारात घेऊन औद्योगिक क्षेत्राला आवश्यक असलेले मनुष्यबळ निर्माण करण्याचे काम विद्यापीठाच्या उपकेंद्रातून व्हावे अशी अपेक्षा महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नगर येथील उपकेंद्राचे उद्घाटन पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाले उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील दूरदृश्य प्रणालीद्वारे या कार्यक्रमात सहभागी झाले होते खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डेले विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजेंद्र विखे पाटील कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर पराग काळकर आदींसह व्यवस्थापन परिषदेचे सर्व सदस्य याप्रसंगी उपस्थित होते शिल्प व्यवस्थेमध्ये आज कोणत्याही विद्यापीठाच्या कामासाठी विद्यार्थ्यांचा असेल किंवा व्यवस्थापनामध्ये लोक त्याला पुण्याला जावं लागेल आता त्याची सगळी पूर्तता या उपकेंद्रांमध्ये होणार आहे त्यामुळे पैसा वेळ आमच्या ग्रामीण भागातल्या शहरी भागातल्या मुलांचा भासणार ता ता आहे आणि त्यामुळे या उपकेंद्राची अनेक वर्ष संघर्षानंतर आज ते त्याचं उद्घाटन होत आहे व्यक्तिशावर आनंद आहे आपण भारतात उल्लेख केला सांगसी असेल या ज्या बॉडी आहेत यांनी शिक्षणात सुधार करण्यापेक्षा नियमांतळ बाळगा जास्त होता पाहायला मिळतो आणि फार काही दिसत नाही आहेत त्यांच्या कशा स्वरूपाने काम करणं अपेक्षित आहे तर दुर्दैवानं हे जे अर्धोनंबर ए आय सी टी असेल सी असेल यांची यांचं दायित्व काय होतं प्राप्त <णस्था> परिस्थितीनुसार आपण आपल्या आप अभ्यासक्रमांमध्ये कार्यपद्धतीमध्ये बदल करण्याची का आवश्यकता हो आहे कारण आपण थोडं एक महाविद्यालय स्तर काही वेगळं करायला गेलो तर त्याच्यावर मग आक्षेप येतो आज कौशल्य विकास कार्यक्रमातून आज जो परिवर्तन येत आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा किती वापर करतात किती विचार केलेला आहे या विद्यापीठाने या एआयसीटीनी किंवा एजीसी नवीन शैक्षणिक धोरण जे आता होऊ घातलेलं आहे या संदर्भात किती आम्ही त्याच्यात परिवर्तन केलेलं आहे आपल्या अभ्यासक्रमामध्ये फक्त मिळालेल्या अधिकाराचा फक्त वापर करायचा आणि त्याचा वापर विकासात्मक कामांमध्ये करण्यापेक्षा फक्त नियंत्रण ठेवण्यामध्ये करायचा हे काही उचित नाही आणि म्हणून या कार्यपद्धतीत बदल केले पाहिजे मी स्वतः आदरणीय प्रधानमंत्र्यांना या त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल आणि जे बदल आम्हाला अपेक्षित वाटतात त्या समेत मी त्यांना स्वतः हो, या वस्तू भेटणार नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा